मित्रांनो, अभिजात मराठी दिवस म्हणजे काय? आपल्याला माहीत आहे का अभिजात मराठी दिवस म्हणजे काय? मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा, अभि अभिजात भाषा म्हणून मान्यता मिळावी म्हणून काही निकष आहे आणि त्या निकषांच्या पूर्ततेच्या अनुषंगाने केंद्र शासनाकडे आपला बरेच वर्ष पाठपुरावा सुरू होता. म्हणजे मला वाटतं दोन हजार चौदा ते एकोणीस, पुन्हा एकोणीस ते बावीस, त्याच्यानंतर पुन्हा अडीच वर्ष, म्हणजे पहिले अडीच वर्ष, दुसरे अडीच वर्ष, सुरुवातीचे पाच वर्ष आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका मला वाटतं व्हायच्या आधी हा निर्णय झालेला होता आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला होता. आता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्याच्या आधी तेलुगू असेल तेलुगू असेल, मल्याळम असेल, तमिळ असेल, ओरिया असेल, त्याच्यानंतर संस्कृत आणि बंगाली भाषेला आपल्यासोबत मिळाला आणि ह्या दक्षिणात्य भाषांना यापूर्वीच प्रदान करण्यात आला होता. तथापि मराठी भाषेची मागणी सरकार दरबारी अनेक वर्ष प्रलंबित राहिल्यानंतर, म्हणजे अभिजात भाषा म्हणून असणारे सर्व निकषांची पूर्तता करून ऐतिहासिक सगळे दस्तऐवज गोळा करून मराठी भाषा ही दोन ते अडीच हजार वर्ष पुरातन कशी आहे त्याचे तेवढ्या कालावधीचे जुने सगळे ताम्रपट असतील, दगडात कोरलेले लेण्यांमध्ये कोरलेली मराठी भाषा असेल, त्याच्यानंतर सातवाहन कालावधी असेल, शक कालावधी असेल, ह्या सगळ्या ह्याच्यातून पुरावे गोळा करून प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या समितीने, ज्याच्यामध्ये संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर मोरेस मोरे यांचासुद्धा समावेश होतो, या सर्वांनी आणखी अभ्यासक अभ्यासू लोकांनी, संशोधक लोकांनी मराठी साहित्यामध्ये मराठी साहित्याची सेवा करणाऱ्या सगळ्या बांधवांनी, भगिनींनी मिळून हे शिवधनुष्य पेललं आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा, अभिजात भाषा म्हणून मान्यता तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी प्रदान करण्यात आली. आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर दरवर्षी तीन ऑक्टोबर हा अभिजात मराठी दिवस म्हणून साजरा करण्याचं नियोजन करण्यात आलं आणि त्या अनुषंगाने शासनाने जे काही शासन निर्णय आहे तो शासन निर्णय भाषा विभागाने तयार करून जारी केला, प्रस्तुत केला. आणि त्याच्यानंतर आता अभिजात भाषा मराठी दिवस करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तर शासकीय, निमशासकीय कार्यालय असतील, शाळा असतील, महाविद्यालय असेल, त्याच्यानंतर विद्यापीठं असतील, राज्य शासनाच्या विविध संस्था असतील, मराठी भाषेचं काम, मराठीतून कारभार हा जिथं जिथं चालतो, म्हणजे सर्वसामान्यांची भाषा असेल, बोलीभाषा असेल, लोकसंवादाची भाषा असेल, दररोजच्या व्यवहारातली भाषा असेल, विविध व्यापार, विनिमय, बाजार, व्यवसाय याच्यातली भाषा असेल, या सर्व ठिकाणी मराठी भाषेचे गीत, पोवाडे आणि गोडवे तर दैनंदिन व्यवहारातून गायले जावेत, नकळत नकळतपणे, प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे, अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे किंवा सर्वसामान्यांकडून शासनाची अपेक्षा आहे असं म्हणलं तर ते वावगं होणार नाही. मराठी असे अमुची मायबोली, परी अमृतातही पैजा जिंके. म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊलींनी असंच म्हणलं आहे की मराठी आमची मायबोली आहे आणि ती इतकी गोड आहे, इतकी गोड आहे की एकीकडे अमृत ठेवलं आणि एकीकडे मराठी भाषा असेल तर मराठी भाषेची गोडी ही अमृतापेक्षाही मधुर आहे असं संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी म्हणलेलं आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन कोणी काही म्हणायची आवश्यकता नाही असं मला वाटतं. मराठी भाषेमध्ये किंवा भारतीय भाषांमध्ये जी एक प्रकारची आत्मीयता आहे, जी एक प्रकारची काय म्हणतात त्याला व्यक्तता आहे, ती इतर कुठल्याही भाषांमध्ये, इंग्रजी असेल किंवा परदेशातल्या भाषांमध्ये आहे, ती दिसून येत नाही. अरे तुरे किंवा आहो जाओ हे फक्त आपल्या आपल्या प्रादेशिक भाषांमध्ये, मराठी भाषांमध्ये हे आहे, हे शोभून दिसतं. अशी कैक उदाहरणं सांगता येतील. एकेका शब्दासाठी किंवा एकेका अर्थासाठी अनेक प्रकारचे शब्द असलेले आपण पाहू शकतो. म्हणजे पाणी असेल, जल असेल, नीर असेल, तोय तोयम असेल किंवा वारा असेल, पवन असेल, वादळ असेल, पवन समीर असेल, म्हणजे किती किती नावं घ्यायची असा प्रकार आपल्या पुढे उभा राहिलेला आपण पाहू शकतो. खुंटा खुंटी खुंट, काम एकच, अर्थ एकच, पण शब्द तीन. भिंतीवर ठोकलाय, जमिनीवर ठोकलाय किंवा इतर कुठं खुंटी मा बसवून ठेवलेली आहे. अशा पद्धतीची ही अशा पद्धतीच्या ह्या रचना ज्याच्यामध्ये म्हणी आहेत, वाक्प्रचार आहेत, ओव्या आहेत, अभंग आहे, लावण्या आहेत, बतावणी आहे, अभंग आहे, फक्कड आहे, फटका आहे, पटका आहे, सवाल जवाब आहे. काय नाही आहे मराठीमध्ये. त्यामुळे मराठीच्या मराठी मातेच्या मांडीवर आपल्या सगळ्यांचं पालनपोषण झालेलं आहे. मराठी भाषेचं आपण स्तन्य प्यालेलो आहोत. मराठी भाषेने आपल्याला आपलं भरणपोषण केलेलं आहे. आपल्या मन, मस्तिष्क, मेंदूवर मराठी भाषेचे, मराठी मातेचे, मराठी मातीचे जे संस्कार झालेले आहेत, जे बीजारोपण आपल्यात झालेलं आहे, ते आपल्या ते आपल्या आईमुळे आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आता तीन ऑक्टोबर अभिजात भाषा मराठी दिवस साजरा होणार आहे. त्याच्यामध्ये मराठी भाषेशी संबंधित तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्यानं होणार आहेत, चर्चासत्र होणार आहेत, परिसंवाद होणार आहेत, कार्यशाळा होणार आहेत, शिबिरं होणार आहेत, प्रश्नमंजुषा होणार आहेत, निबंध स्पर्धा होणार आहेत, वक्तृत्व वक्तृत्व स्पर्धा होणार आहेत, मराठी ग्रंथांची पुस्तकांची प्रदर्शनं होणार आहेत, प्रश्नमाला होतील, गीतमाला होतील, सुगम संगीताचे कार्यक्रम होतील, नाट्यसंगीताचे कार्यक्रम होतील, अभंगवाणी होईल, नाटकं सादर केली जातील, संगीत नाटकं सादर केली जातील, गीत गायले जातील. आणि हे सगळं आपल्या मराठी मातेचं, मराठी भाषेचं वैभव आपल्यापुढे साजरं केलं जाईल. त्यामुळे आपण दैनंदिन व्यवहारात हिंदी, इंग्रजी, इतर कुठल्याही भाषांच्या संपर्कात येत असो, हिंदी मालिका पाहत असो, हिंदी चित्रपट, वेबसिरीज पाहत असो, तरीही या पलीकडे जात मराठी भाषा आपल्या बोलण्या चालण्यातून, वागण्यातून, व्यवहारातून, संपर्कातून, संवादातून ही जिवंत राहिली पाहिजे, जिवंत ठेवली पाहिजे. आपली लेकरंबाळं इंग्रजी शाळेत जात आहेत, ती इंग्रजाळलेली आहेत. आपण कसं म्हणतो, कुत्रं पिसाळलेलं आहे, तशी तशी आजची पिढी इंग्रजाळलेली आहे. त्यांना त्या इंग्रजाळलेल्या मानसिकतेतून बाहेर काढून मराठी भाषेची गोडी लावणं, मराठीचे संस्कार रुजवणं हे आपलं कर्तव्य आहे. तेव्हा सही करताना मराठीत करा. पैसे काढण्यासाठी ए टी एममध्ये गेले किंवा कुठं काही फॉर्म भरायचा भरायचा असेल तर मराठी भाषेला प्राधान्य द्या. दारी येणाऱ्या कुठल्याही विक्रेत्याशी किंवा काही मागणी नोंदवली आणि ती डिलिव्हर करायला माणूस आला, घेऊन माणूस आला, मराठीतून संवाद साधा. बँकेत किंवा बहुउद्देशीय किंवा बहुदेशीय विविध कंपन्यांमध्ये गेल्यावर तिथे संपर्क साधायचा असेल तर मराठीत बोला. कशाची लाज बाळ बाळगायची? आपल्या आईच्या भाषेत बोलण्याची लाज बाळगण्याचं काय कारण आहे? त्यामुळे जिथं शक जिथं शक्य नसेल तिथंसुद्धा, जिथं शक्य असेल तिथंसुद्धा मराठीत बोला. मराठी ही राजभाषा आहे. मराठी बोलण्यापासून आपल्याला कोणी रोखू शकत नाही. विधिमंडळात, संसदेत, देशाच्या राजधानीत, विविध राज्यांच्या राजधानीत आपण आपल्या भाषेत बोलू शकतो. त्यांनी ज्यांच्याशी संपर्क करतो आहे त्यांनी दुभाषाद्वारे काम घ्यावं, पण आपण मराठीत बोलणं सोडू नये. तरच आपली भाषा आपण टिकून ठेवतो आहे आणि ती अभिजात आहेच, ती अभिजात अशीच वृद्धिंगत, अशीच संवर्धित होत राहील. हे आपल्या पिढीने, पुढच्या पिढीने, त्यांच्या पुढच्या पिढीने पाहायचं आहे. एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. तीन ऑक्टोबर अभिजात मराठी दिवस साजरा करा, आनंदाने करा, उत्साहाने करा, अभिमानाने करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. आपला हा अनवट वाट यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढीच माझी तुम्हाला प्रार्थना आहे. धन्यवाद.